नमस्कार मित्रांनो, मी भारत संभाजीराजे भोसले. आज तुम्हाला कोपरगाव परिसरामध्ये साठ एकर बागायत क्षेत्र दाखवणार आहे, ज्याला फुल पाणी आहे. आठ इंची पाईपलाईन करून आणलेलं आहे नदीवरून आणि मोठं क्षेत्र आहे एक दोन एकर मध्ये. आपण बघू शकता, इथं डांबरी रोड दिसतोय माझ्या शेजारी. हा जो डांबरी रोड आहे असा गेलाय खाली आणि हायवे टच या डांब म्हणजे डांबरी रोड टच हे आपण बघू शकता. टोटल अडोतीस एकर क्षेत्र आहे इथं आणि शेजारी दुसरं एक बावीस एकर क्षेत्र आहे. नमस्कार मित्रांनो, जे साठ एकर क्षेत्र मी कोपरगाव परिसरात दाखवणार आहे, आपण एक अगोदर अडतीस एकर बघितलं. आता नदीच्या काठापासून जे बावीस एकर नदीच्या कडेला आणि ते नदीचा कड सोडून एक पा- पाचशे मीटर वरती ते क्षेत्र आहे. तर आपण बघू शकता, इथे ही नदी गोदावरी पण दिसतंय पाणी. आता काही इथं खूप झाडी आणि हे क्षेत्र लगेच नदीच्या कडेचं लगेच क्षेत्र. याला हे बावीस एकर आहे आणि पुढचं ते अडतीस एकर, म्हणजे असं साठ एकर क्षेत्र आहे. आपण बघू शकता, याला इथं दोन विहिरी आहेत आणि तिकडं एक विहीर इथून सायपन करून तिकडं पाणी नेलेलं आहे अडतीस एकरासाठी. आपण आज बघू शकता, हा पूर्ण त्या काट्यांपर्यंत असा पूर्ण हा चौरस बावीस एकराचा हा प्लॉट आहे नदीच्या कडेला, गोदावरी नदीच्या कडेला. आणि रस्ते, परत इथं विहीर, अं, पूर्ण वा- इथं ब- नदीच्या कडेलाच ही विहीर आहे. ती जवळपास शंभर फूट विहीर आहे. ही विहीर आपण बघू शकता, नदीच्या लेवलचं पाणी. इथं एक फार्म हाऊस आहे, तिकडे एक अ, चाळी, गोठा, शेड सगळं आहे. असे साठ एकर क्षेत्र अर्जंट विकणे आहे. ज्या कोणाला घ्यायचे त्यांनी मला न- संपर्क साधा. भारत संभाजीराजे भोसले, मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस तीनशे पन्नास चार.